नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण veg momos कसं बनवतात ते पाहणार आहोत. ह्याच्यासाठी मी या वाटीने एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता कपानी पण तुम्ही घेऊ शकता. चवीप्रमाणे मीठ घालूया, थोडंसं तेल घालूया. इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे, कोमट करून घेतलेलं पाणी. ह्यानी भिजवल्याने काय होतं, मोमोज सॉफ्ट होतात. आता याला मिक्स करून घेऊया एकदा. इथे थोडं थोडं पाणी घालून आपण गोळा भिजवून घेणार आहोत. इथे मी कणिक जशी भिजवतात तसा गोळा भिजवून घेतला आहे. आता याला दहा मिनटं रेस्ट करू देऊया आपण. इथे मी एक वाटीभर पानकोबी घेतली आहे, बारीक चिरून घेतली आहे किंवा किसून पण घेऊ शकता. इथे अर्धा वाटी मी गाजरचे पीसेस करून घेतलेले, ते घालूया आपण. भोपळी मिरची पण टाकू शकतो आपण, तुम्हाला जे आवडत्या भाज्या त्या घालू शकतो. थोडंसं मीठ घालूया. आता याला छान मिक्स करून घेऊया. मीठ लावल्यानंतर भाज्याला छान चोळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात जे पाणी असेल ते निघून जाईल. आता ह्याला असंच आपण एक दहा ते पंधरा मिनटं ठेवून देऊया. आता एक दहा मिनटं झाले तर छान पाणी सुटलेलं आहे, ह्याला ओलसरपणा आलेला आहे. परत एकदा चोळून घ्यायचं छान व्यवस्थित. आता एका हातामध्ये हे मिश्रण घ्यायचं आणि दुसऱ्या हाताने दाबून घ्यायचं आणि ति जितकं पाणी निघेल तितकं शक्यतो प्रेस करून काढून घ्यायचं.
आता ह्याच्यामध्ये मी एक मिरची घेतली आहे, ती चिरून घेतलेली आहे बारीक बारीक, ती टाकते आहे. आता हे आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण करू शकतो. इथे इथे आल्याचे पीसेस करून घेतलेले आहे, बारीक बारीक चिरून घेतलेले आहे. एक पाव चमचा मी आल्याचे पीसेस घातलेले आहे. लसूण दीड चमचा घातलेला आहे, बारीक चिरलेला आहे मी. वरतं थोडीशी कोथिंबीर घालूया. आता याला छान मिक्स करून घेऊया. आपण ऑलरेडी मीठ भाज्यांमध्ये टाकलं होतं, त्यामुळे आता ह्याच्यात आपण मीठ घालत नाही. आपली स्टफिंग तयार झालेली आहे मोमोजची. थोडीशी मिरेपूड घालूया म्हणजे छान चव येते. मीठ छान सॉफ्ट झालेला आहे गोळा आपला, छान सॉफ्ट आपण मळून घेऊया आता थोडासा. आता आपण पुरी एवढा एक छोटासा गोळा काढून घेऊया. हाताला चिकटत असेल तर थोडासा तेलाचा हात लावायचा, चिपकतो थोडंसं तेल लावते मी. पुरी इतका आपण गोळा घेतलाय आणि मधनं आपल्याला जाड ठेवायचा आहे आणि साईड साईडने थोडं पातळ करायचं आहे आपल्याला. आता स्टफिंग सेंटरला घालायची. आता जसं करंजी करतो तसं आपण याला इकडनं हे करून घेणार आहोत. एका साईडनी ह्याला प्रेस करायचा आणि ह्याला असे चूर्ण देत देत जसं मोदकाची आपण पारी करतो त्याच्यानंतर आपण त्याला कळी देतो, तसं करत करत असं आपल्याला हे मोमोज तयार करायचे आहे. आणि दोन्ही सेंटरला येऊन मग दाबून घ्यायचे आहे.
नसतील तर हे दोन्ही साईड असे प्रेस करून घ्यायचे. करंजी जशी करतो आपण तशी प्रेस करून घ्यायचे. आता ह्याला एका साईडने फोल्ड करायचं आणि दुसऱ्या साईडने त्याच्यावर डबल फोल्ड करायचं. हे आपलं अशा प्रकारे पण आपण मोमोज तयार करू शकतो. आता इथे मी एका भांड्यामध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे. पाणीला वाफ आणून घेतलेली आहे. त्याच्यावर एक जाळी ठेवलेली आहे मी. आता गॅस मिडियमच ठेवायचा आपल्याला आणि हे जे मोमोज तयार केलेले ते इथे आपल्याला ठेवायचे आहे. थोडं थोडं अंतरावर ठेवायचं आपल्याला. आता याच्यावर एक ताट झाकून ठेवायचं आहे आणि सात ते आठ मिनिटच फक्त होऊ द्यायचे. जास्ती वेळ आपण केले तर ते मोमोज चिबी होतात. आता साधारण आठ ते नऊ मिनिट झालेले आहे. हो, छान झालेले आहे. मस्त चकाकी आलेली आहे त्याला. आता आपण हे गॅस बंद करूया. आता हे आपण एका ताटावर काढून ठेवूया. एक साधारण दोन मिनिटं आपण ह्याला थंड होऊ देऊया. चला तर आपले veg momos तयार झाले. आता आपण डिशमध्ये सर्व करूया.
इथे व्हेज मो momos बरोबर मी शेजवान सॉस सर्व केलेला आहे. शेजवान सॉसची रेसिपी मी आधीच घा टाकलेली आहे. असे आपले veg momos तयार झाले. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.